साई सखा उद्योग समूहाच्या माध्यमातून संतोष कोंडाजी गोंदकर यांचे सुपुत्र तन्मय संतोष गोंदकर व सार्थक संतोष गोंदकर तसेच सुदर्शन सुभाष गोंदकर यांनी साई सखा ॲक्वा या नव्या व्यवसायात पदार्पण केलं असून शिंगवे रोड पिंपळवाडी येथे सुरू केलेल्या साई सखा ॲक्वाचं उद्घाटन भामठाणचे महंत स्वामी अरुणगिरीजी महाराज व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झालंय. महंत रामगिरी महाराज यांनी गोंदकर परिवाराला आशीर्वाद देत नूतन व्यवसाय जोमानं चालावा तसेच भरभराट व्हावी अशा आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्या. तर गोंदकर परिवार हा साई सखा उद्योग समूहाच्या माध्यमातून विविध व्यवसायात पदार्पण करत यशस्वीरित्या व्यवसायांना पुढे नेत असून आता ह्या नव्या व्यवसायाची आज सुरुवात होत असून निश्चितच त्यांच्या प्रामाणिक कष्टांना फळ येईल आणि व्यवसाय भरभराटीला जाईल अशा शुभेच्छा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी दिल्या. यावेळी संतोष गोंदकर यांच्या परिवाराच्या वतीने महंत अरुणगिरी महाराज यांचा शाल, पुष्पगुच्छ व साई प्रतिमा देत सत्कार करण्यात आला व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा देखील गोंदकर परिवाराच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिर्डीतील सर्वच मान्यवर नेते मंडळी, पिंपळवाडी सरपंच, उपसरपंच तसेच नातेवाईक, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साई सखा उद्योग समूह संचलित साई सखा ॲक्वा या वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी आपले सर्वांचे आधारस्थान आणि ज्यांनी आपल्या उपक्रमाला आशीर्वाद दिले असे हरिभक्तपरायण अरुणनाथगिरी महाराज, उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती आदरणीय आबा, गावातील उपस्थित असलेले सोसायटी आणि ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व आमचे पिंपळवाडी गावातील सदस्य, आज इथं आशीर्वाद देण्यासाठी आलेले आपले सर्वांचे आधारस्थान ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री कोंडाजी पाटील गोंदकर आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून माननीय संतोष कोंडाजी गोंदकर व तन्मय आणि त्याचे सर्व सार्थक आणि सर्व सहकारी यांच्या वतीने आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले शिर्डी आणि पंचकृषीमधून सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम या कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. मला विश्वास आहे की या नव्या उद्योगाच्या माध्यमातून, या आरो प्लांटच्या माध्यमातून एक चांगलं उपक्रम आणि एक चांगल्या व्यवसायाची सुरुवात आज होत आहे. या व्यवसायाला मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आणि साईबाबांच्या आशीर्वादाने साई सखा अक्वा याचं उद्घाटन समारंभावेळी खऱ्या अर्थाने आज आनंद होतो आहे. खासदार सुजय विखे पाटील साहेब आणि सर्व भक्त परिवाराच्या समवेत हा कार्यक्रम इथं पार पडत आहे आणि संतोष कोंडाजी पाटील गोंदकर यांच्या या प्रयत्नातनं त्यांचे चिरंजीव तन्मय संतोष गोंदकर आणि सार्थक संतोष गोंदकर, सुदर्शन सुभाष गोंदकर असा सर्व गोंदकर पाटील परिवार संतोष भाऊने हे कार्य हाती घेतलेलं अत्यंत खऱ्या अर्थाने स्तुत्य आहे, वाखाणण्यासारखं आहे. कारण आज सगळ्यात पाण्याची गरज आहे. कारण प्रत्येक माणूस पाणी प्यावा छान के गुरु करावा पहिचान के असं एक शास्त्र आहे. या ठिकाणी सगळ्यांना आनंद होतो आहे की हा उद्योग आहे, व्यवसाय आहे. कुठल्याही माणसाला मोठं व्हायचं असेल तर व्यवसायाशिवाय पर्याय नाही आहे. नोकरी असेल तर एक सीमा तयार होती आहे, पण उद्योगातनं उद्योग जर छोटा असेल मोठा असेल पण त्यातनं माणूस उद्योगपती आणि मोठा होत चालत असतो. आणि हे करत असताना व्यवसाय चांगला प्रामाणिक असेल, उद्योग चांगला असेल, ध्येय चांगला असेल तर भगवंत सुद्धा यश दिल्याशिवाय राहत नाही. व्यवसायानिमित्त यश देश असे भगवंत, भगवंताचं यशही इथे प्राप्त होत आहे. आणि म्हणून संतोष भाऊंचं जे कार्य आहे ते अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. समाजामध्ये त्यांनी अत्यंत प्रेमाचे संबंध निर्माण केलेले आहेत. मनुष्याने कसं जीवन जगावं हे कुटुंब आदर्शमय आहे. त्यांचे वडील कोंडाजी पाटील वारकरी संप्रदायाचे मोठे असणारे वारकरी संप्रदायाचे भूषण आहे. वारकरीमध्ये कथा कीर्तन असेल तर ते कुठेही हजर असतात आणि त्यांच्या परंपरेचं पालन करून संतोष भाऊ आणि त्यांचा परिवार, आदरणीय चिरंजीव आणि ताई सर्व परिवार ती वाटचाल चांगल्या प्रकारे करत आहे. मनुष्याने मनुष्याचे वागत असताना दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून गेलं पाहिजे. किसी के काम जो आये उसे इंसान कहते है. आणि हे करत असताना सर्वांना सारखेपणा आणि कोणाचा भेदभाव न करता प्रेम देत राहणं हाच उद्देश खऱ्या अर्थाने या परिवाराचा आहे. आणि ही शिकवण श्री संत साईबाबांनी जगाला दिलेली आहे. सबका मालिक एक आहे याचा अर्थ सगळ्यांना सारखेपणाची शिकवण साईबाबांना दिली. आणि काम करत असताना श्रद्धा सबुरी, कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा ठेवून सबुरी ठेवली ती यश प्राप्त होत आहे. आणि ते करत असताना अभ्यास करून कार्य करायला पाहिजे. अभ्यास पे समर्थोसी मत कर्मो पव परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मवाप्स्यसि. या न्यायाप्रमाणे आज साईसखा अक्वाचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. याच्यात चांगलं यश त्यांना प्राप्त हो हीच मी अडबंगनाथ संस्थांच्या वतीने अरुणगिरी महाराज शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.
महंत महंत आपले महंत अरुणगिरी महाराज व सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते का कार्यक्रमाचा आज हे झाला आहे. आलेल्या सर्व महंतांचं, सुजयदादांचं व आपल्या गावकऱ्यांचं मी आभार मानतो.
खुशखबर खुशखबर, शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने.
गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, T V S Credit, Home Credit, Samsung Finance, I D F C Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, Gangwal and Sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.